नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, आपल्यासमोर एक प्रश्न आहे. ताशी पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी रेल्वे त्या रेल्वेच्याच दिशेने जाणाऱ्या व्यक्तीला बहात्तर सेकंदात ओलांडते. जर तो व्यक्ती पंधरा किलोमीटर प्रति तास वेगाने चालत असेल तर रेल्वेची लांबी शोधा. मुलांनो, रेल्वे ज्या दिशेने चाललेली आहे त्याच दिशेने तो व्यक्ती चाललाय, म्हणजे ते एका दिशेने चाललेत. आणि ज्यावेळेस एका दिशेने दोन्ही जात असतात त्यावेळेस आपल्याला वेगांची काय करायची असते? वजाबाकी करायची असते. मुलांनो, मला अंतर काढायचंय. अंतर म्हणजे रेल्वेची लांबी. का? कारण ज्यावेळेस रेल्वे ही व्यक्तीला किंवा झाडाला किंवा उभ्या खांबाला ओलांडते त्यावेळेस रेल्वेला फक्त स्वतःची लांबी ओलांडायची असते मुलांनो. म्हणून अंतर म्हणजे त्या ठिकाणी आपण रेल्वेची लांबी घेतोय, त्याला मी एक्स म्हटलं, बरोबर. वेग म्हणजे काय मुलांनो? त्या दोन वेगांची मला वजाबाकी करायची आहे. रेल्वेचा वेग आहे पन्नासचा वजा त्या व्यक्तीचा वेग आहे पंधराचा, पन्नास वजा पंधरा गुणिले लागणारा वेळ मुलांनो बहात्तर सेकंद लागतात आणि त्याला गुणिले पाचशे काय करायचं मला अठरा करायचंय. तर मुलांनो मग एक्स बरोबर पन्नास मधून पंधरा गेले मुलांनो पस्तीस उरले. त्या ठिकाणी अठरा एका अठरा, अठरा चौक बहात्तर झाले, म्हणजे हे पन्नास मधून पंधरा गेले पस्तीस गुणिले चार पंचे किती झाले मुलांनो वीस, म्हणजे एक्स बरोबर पस्तीस दुने सत्तर आणि राहिलेलं एक शून्य, म्हणजे याचा अर्थ त्या रेल्वेची लांबी किती आहे मुलांनो सातशे मीटर एवढी असेल.